Shri Swami Samarth. आज आपण करणार आहे कोकोनट गुलकंद बर्फी. यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. ओलं नारळ आहे, ओलं नारळ खवणून घेतलेलं आहे, 2 नारळ आहेत ते. त्याला 1.5 वाटी आपण साखर घेणार आहे. 2 चमचे गुलकंद टाकायचा, गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या, देशी गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या, धुवून बारीक चिरायच्या आहे आणि रोज सिरप टाकायचं, रोज सिरप घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया.
1 चमचा तूप टाकून घेऊया आपण.
त्याच्यात आता ओल्या नारळाचा चव टाकूया. 2 मिनटं तो परतून घ्यायचा आहे आपल्याला, जास्ती भाजायचा नाही आहे, त्याचा थोडासा ओलापणा कमी झाला पाहिजे. 2च मिनटं नुसतं परतायचे, सारखं हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यात साखर टाकूया. मीडियम गॅसवरती ही सगळी प्रोसेस करायची, खूप मोठा नाही करायचा, नाही तर खाली करपल आपलं. आपली साखर विरघळली आहे, त्याच्यात आपण आता गुलकंद टाकूया, रोज सिरप टाकूया आणि एकजीव परत करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. हे झालं हे आपल्याला कळायला त्याचा असा घट्ट गोळा पडला पाहिजे. आणि आपल्याला ड्राय वाटलंच तर त्याच्यात आपण अर्धी वाटी साय टाकू शकतो. इथे मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आपलं सारण हे वडीचं हे तयार झालं आहे, तर आता ताटावर आपण थापायला सुरुवात करूया. गरम असतानाच थापायचं, थोडे चटके बसतात पण थापायचं तसंच. लाटण्याला तूप लावून घ्यायचं आणि एकसारखं प्लेन पसरवायचं ताटावरती. एकसारखं पसरवून झालं आहे, त्याच्यावरती थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यात. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्याला कट द्यायचेत. आपल्याला जशा आकाराची वडी हवी तसे त्याला काप द्यायचे. जास्ती थंड झाल्यावर कट द्यायचे नाही, कारण ते नाहीतर चुरा होतो. गुलकंद कोकोनट बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही करून बघा, आवडले तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.